कोरोना सभेनिमित्त उपस्थित समाधान दादा, या ठिकाणी उपस्थित प्रणव मालक परिचारक, उपस्थित आपले अवधूतजी आणि गावातील प्रमुख मंडळी, बंधूंनो, मित्रांनो, ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि मोदीजींनी मागच्या दहा वर्षामध्ये जी विकासाची गंगा आणली त्या जोरावरती आम्ही निवडणूक लढतोय. आपण जर पाहिलं तर या मंगळवेढा तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचं काम गडकरी साहेबांच्या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना असो, बॅरेज बंधारे असो, असे चांगले काम, मोठमोठे कामं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सुद्धा केलेले आहेत. मोदींनी तुमचं आमचं आराध्य दैवत प्रभू रामाचं मंदिर अयोध्येमध्ये बांधलं. प्रामुख्याने रस्त्याचा विकास असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो किंवा सामान्य जनतेचे जे काही प्रश्न असतील, हे मोदीजींनी मागच्या दहा वर्षामध्ये सोडवण्याचं काम केलं. राजीव गांधी म्हणायचे की मी दिल्लीतून एक रुपया सोडला तर खाली सामान्य जनतेला फक्त पंधरा पैसे जातात. मोदीजी दिल्लीतून आता सहा हजार रुपये पाठवतात आणि आपल्या ब्रम्हपुरी गावातील शेतकऱ्याच्या खात्यावर सहा हजार रुपये येतात. हे मोदी सरकार आहे. मोदींनी काय केलं तर गोरगरिबांना त्या ठिकाणी प्रधानमंत्री आवास योजनेतून घरं देण्याचं काम केलं. त्या ठिकाणी दोन लाख घरामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या उज्ज्वला गॅस योजना देण्याचं काम मोदीजींनी केलं. मित्रांनो, ही निवडणूक देशाची आहे. इथं राम सातपुते आणि प्रणिती शिंदे अशी निवडणूक नाही आहे. ही निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी अशी निवडणूक आहे. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने मोदीजींच्या मागे उभं राहावं. हा देश जगामध्ये अर्थव्यवस्था म्हणून पाचव्या नंबरला आलाय. भविष्यात एक जगामध्ये प्रतिष्ठेचं स्थान आपल्या देशाला नरेंद्र मोदी देऊ शकतात. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद द्यावा. मला आशीर्वाद म्हणजे मोदींना आशीर्वाद. आणि प्रामुख्यानं या ठिकाणी समाधानदादा असतील, आपले प्रशांत मालक असतील, आपल्या भागातले जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी कटिबद्ध आहेत. एका जणांनी सांगितलं की आपल्या बंधाऱ्याला गळती होते, त्याची दुरुस्ती आपण भविष्यामध्ये करू. आपल्या जे जे काही पाण्याचे प्रश्न असतील, जे जे काही लाईटचे प्रश्न असतील, इथले आमदार, इथले नेते मंडळी सोडवतील. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की ज्यांनी आपल्याला आता इथं सांगितलं होतं की आठ कोटी रुपयाचा रस्ता त्या ठिकाणी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आपण भाजप सरकारने दिला. ज्यांनी विकास केला त्याच्या मागे आपण ताकदीने उभं राहायला पाहिजे, कारण ही निवडणूक देशाची निवडणूक आहे आणि देशामध्ये जर नेतृत्व कणखर असेल तर खऱ्या अर्थानं देशाचा विकास होतो. आपल्याला माहिती आहे, पाकिस्तानमधून अतिरेकी यायचे, आपल्या लोकांना मारून जायचे, परंतु मोदींच्या असे एकमेव पंतप्रधान आहेत ज्यांनी पाकिस्तानला तशाच तसंच ठोकण्याचं काम केलं. त्यामुळे माझी विनंती आहे, येत्या सात तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून एका शेतकऱ्याच्या मुलाला, जो सामान्य परिवारात जन्माला आलाय, त्याचे आई वडील आमदार, खासदार, माजी मुख्यमंत्री कोणी नव्हते, शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपण मला आशीर्वाद द्यावे. माझं बटन तीन नंबरला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून मला आपण आशीर्वाद द्यावे, तेवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.